नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरातील संपूर्ण आयुष्य शिक्षण क्षेत्रात ज्ञानदानाच्या पवित्र कार्याला वाहिलेले एम.जी.पाटील सरांच्या 81व्या वर्षी माजी विद्यार्थ्यांनी त्यांचा सत्कार केला. छत्रपती शिवाजी हायस्कूलमधील विद्यार्थ्यांनी सरांच्या घरी येऊन त्यांचा सहपत्नीक सत्कार सन्मान केला. सरांमुळे अनेक विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर्स, सरकारी कर्मचारी, पोलीस अधिकारी, शिक्षक घडवले आहेत. सरांनी नेहमीच विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे कार्य केले आहे. अशा सरांचे विद्यार्थ्यांनी त्यांच्या घरी जाऊन सरांचा सत्कार केल्याबद्दल सरांनी देखील विद्यार्थ्यांचे कौतुक केले. यावेळेस 1984 बॅचचे विद्यार्थी मनोज जाधव, दीपक वाणी, बाबासाहेब खैरनार, संजय जगताप, प्रमोद रघुवंशी, माजिद पठाण, प्रवीण सोनार, नितीन नेरकर यांच्यासह सर्व वर्गमित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
आज भागवत एकादशी या पवित्र दिनाचे औचित्य साधून आपण सर्वजण एक अत्यंत आदरणीय व्यक्तिमत्वाला, ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य शिक्षण क्षेत्राला, ज्ञानदानाच्या पवित्र कार्याला वाहिलेले आहे, त्यांच्या सन्मानासाठी आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण जमलो आहोत. छत्रपती शिवाजी हायस्कूल येथून दरवर्षी शेकडो विद्यार्थी ज्ञानाची पंख घेऊन उडत असतात आणि आज त्यातील काही विद्यार्थी मोठ्या कृतज्ञतेच्या भावनेने आपल्या आदरणीय गुरुजनांच्या घरी परत आलेले आहेत. याबद्दल खूप आनंद होत आहे. सरांशी हितगुज करता यावं, सरांना भेटता यावं, सरांनी केलेल्या परिश्रमाबद्दल, ज्ञानार्जनाबद्दल त्यांचे आभार व्यक्त करावे या उत्कट भावनेतून आपण सर्वांचा लाडका मित्र श्री मनोज जाधव यांच्या संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या सत्कार कार्यक्रमाच्या मूळ संकल्पनेस मूर्त स्वरूप देण्याचे श्रेय व कष्ट जर कोणाचे असतील तर ते आपला सर्वांचा हुशार, लाडका, जिवलग मित्र, संवेदनशील मित्र दीपक वाणी याचे श्रेय आहे. त्याबरोबर त्याला सोबत सहकार्य करणारे सन्मित्र संजय जगताप, वाजिद पठाण, मनोज, नंतर बाळासाहेब आपले सुरेंद्र आणि यांचे म्हणजे कमालीचे डिवोटेड लोक आहेत. सगळ्यांनी म्हणजे अगदी मोलाने आणि जातीने हजेरी लावून वेळोवेळी आम्ही मीटिंग्स घेतल्या आणि हा कार्यक्रम सक्सेस करण्याच्या हिशोबाने प्रयत्न केले.
मित्रांनो, शिक्षक गुरुविषयी हा कृतज्ञता सोहळा जरी असला तरी शिक्षकांविषयी त्यांनी केलेल्या अमूल्य अशा ज्ञानदानाची परतफेड आपण काय जगातील कोणताही विद्यार्थी करू शकत नाही. फक्त अशा कार्यक्रमाद्वारे आपल्या गुरूंविषयी असलेली विद्यार्थी दशेतील भावनांना व्यक्त करणे, त्यांच्याशी हितगुज करणे हा या कार्यक्रमामागील खरा उद्देश आहे. आज आपण सरांचा सेवा काळाची दखल घेण्यासाठी आणि त्यांनी केलेल्या शालेय काळातील केवळ शिक्षक म्हणून नव्हे तर एक मार्गदर्शक, एक कडक शिस्तीचा पालक म्हणून काम केले याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जमलेले आहोत. त्यांनी केलेल्या ज्ञानाच्या समर्पण भावनेचा कष्टाचं चीज म्हणून सरांच्या अनेक विद्यार्थी समाजात दिमाखाने वावरत आहेत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.